रत्नागिरी जिल्ह्यातील भोस्ते घाटात आज सकाळी एक कंटेनर उलटल्याची घटना घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि वाहन चालकही सुखरूप असल्याची माहिती मिळते. हा कंटेनर गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जात असताना हा अपघात घडला. प्राथमिक माहितीनुसार घाटातील तीव्र उतारावर कंटेनरचे ब्रेक फेल झाल्याने ते अनियंत्रित झाले आणि रस्त्यावर उलटले. यामुळे वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. भोस्ते घाट हा वाहन चालकांसाठी नेहमीच धोकादायक ठरलाय. या ठिकाणी तीव्र उतार आणि अवघड वळणांमुळे यापूर्वीही अनेक अपघात घडलेत. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी या मार्गावर सुरक्षिततेसाठी उपाययोजना करण्याची मागणी वारंवार केली जाते. यामध्ये वळणांवर सावधतेचे फलक, स्पीड ब्रेकर आणि ब्रेक तपासणी केंद्र यासारख्या पायाभूत सुविधांचा समावेश आहे. मात्र प्रशासनाकडून या मागणीकडे दुर्लक्ष होत असल्याचं चित्र आहे. आजच्या अपघातानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती, परंतु पोलीस आणि प्रशासनाच्या तत्परतेमुळे ती लवकरच पूर्वपदावर आली. या अपघातानंतर पुन्हा एकदा या मार्गावर तातडीनं सुरक्षिततेचे उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.